नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहेत. बांधवांनो, काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जाफराबाद शहरातून वाहणाऱ्या धामणा, पुर्णा, केळना या नदीपात्रामध्ये पाण्याची वाढ झालेली आहे. आपण बघू शकता, पूर्णा नदीचे जे हे पात्र आहे, या पात्रामध्ये काल परवा अतिशय नितळछार असं पाणी होतं. मात्र पाऊस पडल्याने या ठिकाणी पूर्णा नदी पात्रामधून, खडकपूर्णा धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने या ठिकाणी हे पाणी वाहताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पाणी पातळीमध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. शेतकरी राजा असेल, व्यापारी वर्ग असेल, महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये हा मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि या पावसामुळे गेल्या सहा महिन्यापासून हा पाऊस सुरू सुरू झाला असल्याने शेतकरीसुद्धा या पावसाला कंटाळलेला आहे.
बनला व्हिडिओ, पाणी लय झाला म्हणा.
आता पावसाने परत जावं, शेतीची पुढील कामे करता यावी यासाठी वरुण राजाला शेतकरी विनंती करीत आहेत. धन्यवाद.